आज सकाळी बोलत असताना संजय राजाराम राऊतनी आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी एव्हिडन्स ॲक्टचा अभ्यास करावा, पुरावे म्हणजे सत्य असं समजून, सत्य म्हणजे पुरावे असं समजून त्यांनी कारवाई करावी असा एक मोलाचा सल्ला देत असताना मग ह्या एव्हिडन्स ॲक्टच्या अंडर ज्या डॉक्टर महिलेनी खुद्द संजय राजाराम राऊतच्या विरोधात सातत्याने जे पुरावे दिलेले आहेत त्या पुराव्याला नजरेसमोर ठेवून संजय राजाराम राऊतला अटक करावं का? मग ह्यावर पण आदरणीय फडणवीस साहेबांनी विचार करावा का? ह्याचं उत्तर संजय राजाराम राऊतनी आम्हाला द्यावं. कारण का सत्य हेच अगर पुरावा असेल तर ती आमची डॉक्टर बहीण पुरावे सकट जे तिच्यावर संजय राजाराम राऊतच्या माध्यमातून छळ सुरू आहे, तिला शिव्या दिल्या जात आहेत, धमकवलं दिलं जात आहे, तिच्या घरावर दारूच्या बॉटल मारल्या जात आहेत, तिच्या घरच्या सदस्यांना धमकवलं जात आहे आणि ती सातत्याने जे पुरावे समोर आणते ते पण एव्हिडन्स ऍक्टच्या अंडर धरावं का? ह्याचं उत्तर संजय राजाराम राऊतनी आम्हाला द्यावं. दुसरा आहे की गळ्याचा पट्टा बद्दल फार <clears throat> म्हणजे काल जे आमच्या देवेंद्रजींनी अतिशय योग्य पद्धतीने त्याच्यावर टिप्पणी केली तेव्हा संजय राजाराम राऊतने आजारी उद्धव ठाकरे सगळे उल्लेख केला. कुठेतरी नाट्य संमेलन आपल्या महाराष्ट्रात सुरू आहे ना, तर त्याच्यामध्ये मला असं वाटतं त्या नाट्य संमेलनामध्ये उद्धव ठाकरेला बोलून एका राज्याच्या प्रमुखाने गळ्याला पट्टा लावून लोकांना मूर्ख कसं बनवलं ह्याच्यावर एक नाटक त्या संमेलनामध्ये व्हावं, त्याची स्क्रिप्ट उद्धव ठाकरेकडे तयार आहे. कारण का वर्षावर वर्षावरून निघताना किंवा वर्षा सोडत असताना गळ्यावर मध्ये पट्टा, वर्षा पोचलेपर्यंत गळ्याचा पट्टा निघून गेला. हे जे काय नाटक किंवा आजारी असताना जे नाटक उद्धव ठाकरे करत होते त्यावर जरा दोन हजार चोवीस पर्यंत कुठलं तरी नाटक काढावं, कारण का दोन हजार चोवीसच्या नंतर राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना जागा राहणारच नाहीये. आपले काय प्रश्न असेल तर विचारा.
सर, राऊत असं म्हणाले आहेत की फडणवीसांच्या गळ्यात दिल्लीचा पट्टा बांधलेला आहे.
अशी तऱ्हेने टीका संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती केलेली आहे.
मग संजय राजाराम राऊतच्या गळ्यामध्ये नेमकं कुठल्या मालकाचा पट्टा आहे ह्याच्या त्याच्या मालकाचं पहिलं नाव तरी सांगावं. मातोश्रीचा पट्टा आहे, सिल्वर ओकचा पट्टा आहे की दहा जनपदचा पट्टा आहे? ज्याला स्वतःच्या मालकाचं नाव माहीत नाही, म्हणूनच त्याचं पूर्ण नाव मी सातत्याने का घेतो, जेणेकरून त्याच्या स्वतःच्या मालकाचं नाव माहीत नाही, गळ्यात नेमकं कुठल्या मालकाचा पट्टा आहे हे ज्याला माहीत नाही त्यांनी दुसऱ्यांना अशा पद्धतीचे टीका टिप्पणी करू नये.
सामनाच्या अग्रलेखातून टीका करण्यात आलेली आहे. रामाचं भजन करायचं पण कृती रावणाची.
हे ठरवणारा संजय राजाराम राऊत नस होता कामा नये, कारण का ज्या संजय राजाराम राऊतनी एका डॉक्टर महिलेच्या आयुष्यामध्ये रावणाची भूमिका जो निभावतोय त्यांनी दुसऱ्यांना रावणाची उपमा देऊ नये. हे रामराज्य आहे. मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपला देश रामराज्याच्या दिशेने वाटचाल करतोय. इथे आम्ही प्रभू रामला ची पूजा करतो आणि प्रभू रामनी जे संस्कार आम्हाला दिलेले आहेत त्या अनुसार आम्ही आमचा देश घडवतोय. म्हणून रावणाची भूमिका घरात आणि बाहेर निभावणाऱ्या लोकांनी दुसऱ्यांना रावण बोलण्याची हिंमत करू नये.
सर, मुंबई पोलीस दलातून एक पत्र बाहेर आलं होतं, त्याची चर्चा झाली आणि त्यानंतर आता अनिल देशमुख यांनी ट्विट केलेलं आहे की या राज्यात कायद्याचे रक्षकच भक्षक बनलेले आहेत.
नाही, कुठलं पत्र मला पत्रच माहित नाही कुठलं आहे.
पाच आठ मुंबई पोलीस दलातील महिलांवर बलात्कार झाले, आठ मुंबई पोलीस दलात असणाऱ्या महिलांवर बलात्कार झाल्याची माहिती मिळते आठवड्यापासून एक पत्र असं
हा,
एक पत्र व्हायरल झालंय सर.
व्हायरल होतंय.
लक्षात घ्या, पत्राच्या बद्दल काय अधिकृत आमचं गृह खातं त्याच्याबद्दल भूमिका मांडेल, पण मी तुम्हाला विश्वासाने सांगू शकतो, ज्या खात्याचे मंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्या खात्यामध्ये कोणावरही अन्याय होणार नाही हे मी पत्र न वाचता तुम्हाला सांगू शकतो. राज्यातल्या महिला देवेंद्रजींच्या नेतृत्वात सुरक्षित आहेतच, पण पोलीस खात्यातल्या ज्या आमच्या माता भगिनी आहेत त्या पण देवेंद्र फडणवीसजींच्या खाली निश्चित पद्धतीने सुरक्षित आहेत आणि त्यांना न्याय देण्याचं काम देवेंद्रजी करतीलच, अगर त्या पत्र सत्य असेल तर.
मुंबई पोलिसांचं स्पष्टीकरण पत्र भेटत मुंबई पोलीस.
हा मग तिथे आलेलं आहे ना स्पष्ट. आणि अनिल देशमुखांनी पत्राबद्दल बोलावं हे राज कुंद्रांनी आस्था चॅनल बघायला बोलावं सारखं आहे.
नितेशजी, पंधरा जानेवारीपर्यंत एम टी एच एल अटल सेतू खुलं करा, नाहीतर आम्ही खुलं करू, असं आव्हान दिलंय आदित्य ठाकरेंनी.
पंधरा
पंधरा जानेवारीपर्यंत एम टी एच एल म्हणजे अटल सेतू खुलं करा, नाहीतर आम्ही खुलं करू, असं आव्हान दिलंय आदित्य ठाकरेंनी.
बापरे, फार मोठं आव्हान आहे हो ते. आता आमचं काय होणार? हा, ज्याचा आवाज पुरुषाचा नाही आहे त्यांनी अगर आव्हान द्यायला लागलेलं आहे आणि दाढी काढली तर म्हणजे लोक तुम्हाला गांभीर्याने घेतात असं कुठे लिहिलेलं नाहीये. आताही तुम्ही त्या हेराफेरीतला बाबूरावच तुम्ही दिसताय, त्याच्यात काय फरक झालेला नाहीये.
Sir, Sanjay Raut sir Sanjay Raut
Niteshji.
में जो है वो हाँ, ठीक है.
जरा मराठी खतम हो जाए.
किरण मानेंचा काल मातोश्रीवरती प्रवेश झाला तर उद्धव ठाकरेंनी असं म्हटलं, आम्हाला धक्का देण्याची ताकद कोणामध्ये नाहीये, मात्र जे जे शिवसेना सोडून गेले त्या सर्वांना उद्धव ठाकरे येणाऱ्या काळात धक्का देणार.
<laughs> अरे धक्का देऊन देऊन आता तुला मातोश्रीच्या आतमध्ये बसवलेला आहे. एक शेवटचा धक्का दोन हजार चोवीसला आम्ही देणार, मग पूर्ण उद्धव ठाकरे कुटुंब लंडनला गायब. म्हणून धक्क्याची भाषा हे उद्धव ठाकरेला जमत नाही. जो स्वतःचं जेवण चमच्यानी खातो का फावड्यानी खातो हे अजूनपर्यंत माहीत नाही, त्यांनी धक्क्याची भाषा करू नये.
म्हणजे पॉलिटिकल कार्यक्रम अजून यायचा आहे आणखी?
हा अजून आहे, एक शेवटचा एक टप्पा राहिला, हत्ती निघाला शेपूट राहिलाय, एक शेवटचा ढुंगणावर लात द्यायची ती राहिली.
त्याला त्यालाच धरून एक प्रश्न, येत्या दोन दिवसामध्ये शिवसेना आमदार अपात्र संदर्भात निकाल आहे. कुठेतरी आता असं माहिती समोर येते की निवडणूक आयोगाचा सल्ला घेऊन किंवा निवडणूक आयोगाचा जे त्यांनी निकाल दिला होता, शिवसेना शिंदे शिंदे गटाला दिला होता आणि शिंदे गटाने दावा केला होता की मूळ पक्ष आम्हीच आहे, शिवसेना सोडली नाहीये, आम्ही फक्त नेतृत्वात बदल केलाय. त्याच अनुषंगाने कुठेतरी शिंदे गटच शिंदे गटालाच पात्र ठरेल अशी एक माहिती समोर येते.
बघा, एक तुम्हाला सांगू शकतो, आमचे राहुल नार्वेकरजी जे विधानसभा अध्यक्ष आहेत आणि या कोर्टाचे न्यायाधीश पण आहेत, ते कायदे तज्ज्ञ आहेत. तुमच्या आणि माझ्यापेक्षा कायदा त्यांना जरा जरा जास्त कळतो, चांगला कळतो. म्हणून जे कायद्याच्या चौकटीत राहून ते ऐतिहासिक निर्णय देण्याच्या मार्गावर आहेत एवढं मी तुम्हाला ठाम विश्वास देऊ शकतो. आणि ज्या पद्धतीने उबाठा तडफडतायत, हा त्यांना असा मासा पाण्यातून काढल्यानंतर कसा तो तडफडतो तशा पद्धतीने तडफडतायत, म्हणजे कायद्याच्या चौकटीत राहून योग्य तो निर्णय घेतला जाईल असं ठाम विश्वास आहे. आणि मी जे वारंवार आम्ही पहिल्यापासून बोलतोय, मी माझं कुटुंब माझी जबाबदारी, ह्याचा खरा अर्थ हे काही दिवसांनी कळेल जेव्हा उबाठामध्ये दोनच आमदार राहतील, आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे.
सर, याचा एक दोन प्रश्न आहे. संजय राऊतांनी नार्वेकरांवरती टीका केलेली आहे. नार्वेकर हे आजारी होते, पण बरे झाल्यावरती ते वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेले आणि त्याच्यावरती त्यांनी बोललंय की न्याय देणारेच आरोपींना जाऊन घरी भेटतायत, त्यामुळे कुठेतरी संविधान धोक्यात येण्याची शक्यता.
अरे पण दिशा सालियन आणि सुशांत सिंगच्या केसमधला आरोपी मातोश्रीमध्ये राहतो, मग तुम्ही त्याच्याबरोबर कसे दिसता, कसे तुम्ही त्याच्याबरोबर फिरता? आदित्य ठाकरेंनी कॅव्हिएट दाखल केलेला आहे, इंटरव्हेन्शन दाखल केलेलं आहे, त्याच्यावर आरोप झालेला आहे की त्यांनी दिशाचा आणि सुशांत सिंगचा मर्डर केलेला आहे. मग तो आरोपीवर तुम्ही रोज जे त्याला मांडीला मांडी लावून बसता, तुझ्या मालकाचा जो तिसऱ्या माळ्यावर मातोश्रीवर राहतो तो चालतो.
आणि राज्याचे मुख्यमंत्री, एवढी मोठी केस होत असताना राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर चर्चा करणं हे कुठे कुठल्या चौकटीमध्ये असंविधानिक आहे ते तरी मला सांगावं ना. अगर त्याला कायदा कळतो तर, सकाळी नाईन्टी न मारता शुद्धीत असेल तर त्यांनी उत्तर द्यावं. कारण का आता त्याचा उबाठा ज्याच्यासाठी तो बोलतोय, हा, माझ्याकडे जी काय माहिती आहे तेवीस जानेवारीला, जे मी वारंवार तुम्हाला सांगतोय, मी सांगितलं होतं वज्रमूठ सभा होणार नाही, त्याच्यानंतर एक तरी वज्रमूठ सभा झाली का? तसंच मी तुम्हाला सांगतो, येणाऱ्या तेवीस जानेवारीला उद्धव ठाकरे स्वतः जाहीर करतील की उबाठा मी काँग्रेसमध्ये विलीन करत आहे. तेवीस जानेवारीला अशी घोषणा होणार आहे की नाही याबद्दल संजय राजाराम राऊतनी सांगावं. कारण का आता ही दक्षिण मुंबईची जागा हे मिलिंद देवराच लढवणार आहे, तसं ठरलेलं आहे. हे लोक सांगत नाहीयेत, खरं खरं सांगत नाहीये. अरविंद सावंतचा राजकीय बळी घेतलेला आहे, हे आज नाही तर उद्या बाहेर येणार. तसंच येणाऱ्या तेवीस जानेवारीला बाळासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने जे नाशिकमध्ये जो कार्यक्रम होतोय तिथे उद्धव ठाकरे ही घोषणा करतील असं माझ्याकडे माहिती आहे. त्यावर संजय राजाराम राऊतनी स्पष्टीकरण करावं ना. म्हणून कुछ दिनों के मेहमान है ये लोग, यापुढे हात का पंजा, सरळ सरळ.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.